मागे सरक ना जरा. Oh my God, oh my God. दे शुभेच्छा दे ना. अरे
फॉर्मल फॉर्मल. तुम्हाला सर्वांच्या.
तुम्हाला सर्वांच्या.
सॉरी सॉरी, तुम्हाला सर्वांना.
नको यार, नीट नीट नीट. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या,
पाडव्याच्या,
तुम्हाला सगळ्यांना पाडव्याच्या आणि बलिप्रतिपदेच्या खूप खूप शुभेच्छा. बोल काहीतरी.
भावी उमेदवार
कसलं, कुठला उमेदवार आता, कसला उमेदवार आता, काय राहिलं नाही उमेदवार बिमेदवार.
इलेक्शन मध्ये असे उभे राहतात इलेक्शन मध्ये.
हा, कशी दिसतेय मी सांग.
आपण विचार करतो यार, भावी उमेदवार झाला ना आता, एकच नाही झेपत, दुसरं काय करू.
एकच नाही झेपत, एकच नाही झेपत. कशी दिसते ते नाही सांगत आहे यार.
छान दिसते.
इतकं मस्त. मी आज थोडा वेगळा लुक आहे. साऊथ इंडियन साडी आहे ना ही यश, आणि त्याच्यावर हा बुट्टीवाला ब्लाऊज.
सो बिग डे टुडे.
आणि माझ्या नवऱ्याला आळस आले. हा माणूस असा आहे ना की मी तयारी करते इकडे आणि इकडे पडला अर्धा तास. स्वतः काय करू की काय, जरा काय करू, बायकोला ओवाळ फोकस मध्ये आहे. बायकोला ओवाळ, बायको ओवाळणार आहे तर जरा आरतीचं ताट थोडंसं एक दिवस तयार करू किंवा मम्मीला थोडीशी मदत करू. काय नाही. शुभेच्छा दे मला पाडव्याच्या. एवढी सुंदर बायको लाभली आयुष्यात तुला. गळ्यावर दाब घालव एकदा. चला आपण पुन्हा एकदा तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय भेटूया.
भेटूया नंतर.
आता मी ओवाळते यशला. रागात काय बघतो, पाडवा आहे आज, हसायचं.
हसलो.
तू बुद्धी दे.
तुला पण येतो बुद्धी. माझं झालं आता. आता हिचं बघा, महाराणी आमची. हस ना जरा, हस ना जरा.
हसतीच आहे.
बोल काहीतरी. का बोलायचं नाही तुला?
मम्मी.
बुद्धी दे.
मला ऑलरेडी आहे, आहे की नाही?
म्हणून मी तुला सारखं सारखं सांगत असतो, तुझ्याकडे बुद्धी आहे.
मम्मीनी मला सुखी राहा असा आशीर्वाद दिला. बुद्धी दे असं नाही, बुद्धी आहे मला. मम्मी थांबा. नमस्कार. हे घे, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सॉरी बोल.
सॉरी. पाडव्याच्या दिवशी आम्हाला सॉरी बोलायला लावतो. बघा जरा याला कमेंट मध्ये सांगा. तोंड बघ माझं जरा.
असं असं नाही करायचं, चुकीचं आहे.
चुकीचं आहे काय? चुकीचं आहे. मला तू हे करतो, मला सॉरी बोल.
सॉरी.
माझं मन मोठं आहे खूप, मला नाही फरक पडत, मी सॉरी बोलतो.
माहितीये कोणाचं मन मोठं आहे. मी पण सॉरी बोलते, बोलले मी सॉरी. हा, तर आता मी चालू ओवाळून वगैरे सगळं सगळं झालं. आणि हा मी तुम्हाला काय सांगत होते ना, मी तुम्हाला गिफ्ट दाखवेन, दाखवलंच गिफ्ट आहे ना, मी काय दिलं तुला दाखवलंच ना. आणि मला बोलतो पाडव्याचं गिफ्ट, मला काय दिलंस रे गिफ्ट शाण्या?
मी स्वतः एक गिफ्ट तुझ्यासाठी.
मग मी पण आयुष्यात माझ्या बाबांनी तुला एवढं मोठं गिफ्ट दिलंय तुझ्या आयुष्यात, तुला काय पाहिजे अजून? सॉरी बोल, गिफ्ट नाही आणलं मला.
बोललो ऑलरेडी सॉरी, मी बोललो ऑलरेडी सॉरी,
परत एकदा सॉरी बोल. गिफ्ट नाही आणलं त्यासाठी सॉरी बोल.
मी बोललो ऑलरेडी सॉरी.
नाही बोलायचा नाही, बघ सॉरी बोल, गिफ्ट नाही आणलंय तू माझ्यासाठी.
चला
तर सांगितलंच नाही. आता मी माझ्या माहेरी चाललोय, सांग ना मी चाललोय सासरी म्हणून.
चाललोय, मी सासरीच चाललोय.
हा, सांगेल कोण?
अजून कुठे जाणार पाडव्याच्या दिवशी? दोनच जागा असतात.
कुठेही जाऊ शकतो, मंदिरात जाऊ शकतो. तुम्हाला मंदिरात नाही नेलं, मंदिरात जायला पाहिजे होता. ठीक आहे पण चल.
ए थांब ना, मी रेडी नाही झाली.
मग हो रेडी की काढून टाकलं तू सगळं घालून.
हे काय आहे मागे?
हा, अरे वेडी रांगोळी काढली, जेवण बनवलं.
ते चिटकायला रे. थांब ना, पण तू असं काय करतो? अरे मग व्हिडिओ चालू आहे.
असं का? हा असू दे, असं दाखव.
हे दाखवायचं होतं ते आहे, मी ते फ्लॉन्ट करते, I am influencer, ज्यांच्या मागे ते असतं ना,
हा,
इन्फ्लुएन्सर, इन्फ्लुएन्सर, इन्फ्लुएन्सर.
काचेवर
कशी दिसते माझं आउटफिट दाखव. Rate my outfit bro. हे बघ माझं हे गळ्यातलं
काचेवर
4 4
मस्त दिसतंय.
त्याच्यावर चिकटव.
9 9.5.
यश माझ्या आउटफिटला रेट कर, कसं ट्रेन केलं आउटफिटला रेट कर.
10 on 10 मी दिला ना.
हो जिजूला पण दिलं.
कळलं कसं ट्रेन केलंय? जिजूंचं जुनच आहे. मी त्याला मी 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 नाही दिलं तुला, मी पाडव्याला तुला दिलं नाही.
तू नाही दिलंस? तू नाही दिलंस? तू नाही दिलंस? नाही
दिला दिला.
काय दिलं?
नाही.
उलट मी तुला गिफ्ट नाही दिला पाडव्याला, पण तुला दिला मला.
ही साडी दिली ना तुम्ही, झाला विषय.
साडी जबरदस्ती घेतली, दिलेली नाही. पहिल्या पाडव्याचा, दुसऱ्या पाडव्याचा आणि तिसरा पाडवा आहे आता एकूण लग्न ठरल्यापासूनचा. आता पुढच्या पाडव्याला मोठं गिफ्ट. जा ना आता रेडी हो.
अगं वेडी जेवायचंय, जेवून
8 फॉलोअर्स कमी झाले.
मग नको नको.
बिवून मग आपण करू.
मी बघ किती सुंदर आहे, मी बघू एकदम कुर्ता बिर्ता घालून ओजी.
मग सकाळपासून
हो हो हो.
काढलेला मध्ये
तू गेलेला तेव्हा काढलेला.
ठीक आहे, पण
परत घातला.
मी एकदा काढला, वहिनी आली तेव्हा परत घातला.
फोटो काढायला.
हा फोटो आणि
पूर्वाची रांगोळी दाखवते मी तुम्हाला, थांबा. पूर्वाने रांगोळी काढले, मस्त काढलेस का?
Thanks, खूप
Thank you. हे बघ, मी पण दुसरा लावला लिपस्टिक शेड लावलाय, पण बाय the way माझ्यापेक्षा चांगली नाही काढलेलीस रांगोळी.
हा, कारण मी तू आउटलाईन द्यायला नव्हती यावेळी. I missed you.
मी असं हे करायला मी असते आणि रंग भरायला पूर्वा.
पण तरी पण मी फिनिशिंग मध्ये मध्ये बघ बाहेरपर्यंत येताना आईने बोलावलं मला.
चांगली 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 दिली, चांगली
माझी मध्ये डिझाईन अजून करायची होती.
चांगली केली, चांगली. काल मला किती वेळ लागला ती लक्ष्मीपूजनची रांगोळी काढायला.
आणि मेन गोष्ट तुला माहितीये, मला झाडू पण मारावी नाही लागत, इतकं मी स्वच्छ करते, तर पसारा तूच करायची.
हात दुखला, हात. Shut up.
काय पण बोलते, पण आता साफ पण मीच करते. पहिले तू साफ करायची, आता मीच करते आणि मीच साफ. झोप आले का काय आले ती?
झोपले.
व्लॉग बघितले का तुम्ही?
झोपलो.
नाही.
कोणाची ब्लॉक जायचे बघितला.
हा.
नाही, मी नाही गेलो भाई.
आता यश येतोय ना ब्लॉग मध्ये, यश आक.
ती फार मोठा होती, मी बोललो ठीक आहे, बघतो.
जास्त ऍक्टिव्ह. मी बघितलं, एक एक बघितलंय.
दोनच टाकल्यात मग जास्त कुठे एडिट.
हा, मी एक बघितलं. दोन म्हणजे दोन्ही बघितलं मी.
बाकीचे पुढचे
हा का?
देऊ का तुला सीझर?
पुढच्या एडिट करायचे आहेत ना. आता दिवाळी आली तर काय 2 दिवसाआधीच टाकलेला. उघड ना पटकन तू ते उघड, आता मी कधीच वाट बघते.
झालं स्टोरेज.
हे किती गेस केलं मी ते घरासाठी काय आणलंय काय?
फार डोकं लावलं.
पियानो पियानो आहे का हे आहे का?
पहिली गोष्ट मला काय वाटलं, मी असं बाहेर सहसा खात नाही बिस्किट वगैरे आता.
पियानो असे. हा.
मग हे आणतील का?
बिस्किट तर तू विचार पण नसेल केला.
ठीक आहे. हा, बिस्किट तर नाही.
मग
तरी मी बोलली खायचंय त्यात, तर हा मला काय बोलला?
अरे म्हणजे खात नाही ना, मग मला काय वाटलं
हा
हा, म्हणजे खायचं नसेल काही असं असं.
काय हेल्दी, हा हेल्दी म्हणजे काय असं तुम्ही बोलू ड्रायफ्रुट सगळे आहेत.
त्याला वाटलं ड्रायफ्रुट्स असे बॉक्स आहेत, 3 ड्रायफ्रुट्स.
मी ड्रायफ्रूट तर माझ्या डोक्यात पण नाही. मला असं होतं की घरात काहीतरी फ्रेम बीम असेल किंवा
मी विचारलं पहिला काय असतं.
वेड. उनो खेळायचंय, उनो. चिकन बनवले आईने मस्त.
चालू करू मी?
हो,
अगं कपडे बिपडे घाल जरा, दिवाळी आहे.
अरे यार, जाऊन कपडे घाल. आधीच
जा हा. असं
सुंदरी
आधी पण घरी आहे.
सेकंड मध्ये
तुझं नाव काय?
दाखवा ना.
उठला माझी चेअर होती.
हा. बाबा आल्यावर पूर्वा लगेच स्टॉप.
ऑफिस मध्ये एकाला
हा?
काय
ए मी दे गे तुझं आता.
विकत लहान पोरी घालतात ते
मी थांब ना पूर्वा,
कशाबद्दल?
काय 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 काय?
हिच्याबद्दल आता काय मत आहे?
चांगला वाटतो, लहान पोरी घालतो तसं असं. अरे पण चांगला वाटतो बोलला ना.
यश काय बोललास तू रे? पूर्वा एवढी बाज चांगला दिसतोय, किती सुंदर दिसतोय.
नाही, मी तिला अप्रिशिएट केलं सकाळी, म्हणून तर तिथे घातला नाही तर तिला
हे खरंच चांगला वाटतो, मस्करी नाही.
मला कॉन्फिडन्स आहे की चांगला दिसतो, पण ठीक आहे, तुम्हाला बोलायचं तर बोला.
कधीच काढायला लावला असता.
अरे मस्त वाटतो एकदम.
इथे बसलंय आमचं लहान मूल असं टॉवेल घेऊन खायला.
त्यामुळे मला कसं अनकम्फर्टेबल वाटतं, म्हणून ते असं होऊन जातं.
एकदा पाडला आधी ते पण सांग. आणि मग आठवलं साडी घातली तर आता वर काय तरी वर.
मग आईने दिलं शेवटी, लहान आहे ना ते. आणि लहान मुलाचे पाय नवरा.
लहान कपडे कोणी घातले आहेत?
लहान मुलीला सांभाळणारा पार्टनर नाही.
जिजू,
शाणा तू, मी तुला सांभाळते, तू काय मला सांभाळतो?
तुमचं काय कमेंट नाहीये?
काय नसेल कमेंटाची, कारण मीच सांभाळ.
नाही बोलणार पब्लिकली, मी नाही बोलत ते.
सगळं बोलू.
मी कधी बोललो का?
कधी बोललो?
मी नाही बोललो.
लहान पोरीचा ड्रेस कोणीही घातला असो, लहान पोरगी कोण वागता.
तू.
बघ, मी तर काय बोलली पण नाही. कोण?
त्याचा वर्ड.
आम्ही ग्राह्य धरतो त्या प्लीज. आता आम्ही उनो खेळतोय आणि मला ते +5 +5 करून
घ्या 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 घ्या.
उनो फ्लिप, उनो फ्लिप आहे.
10 पत्ते झाले. फ्लिप, उनो फ्लिप खेळतोय.
मीतनी 15 घेतले.
ओके ओके.
मी 15 उचलले, तू 10 उचलले.
यशने हा पण आपलं कॉम्पिटिशन आहे आपल्यामध्ये उचलण्याच्या बाबतीत पत्ते.
आम्ही जिंकलो.
The luckiest person is here. आणि हिला पत्तेच नसतात कधी हिच्या ह्याच्यामध्ये रंगाचे.
पण तुझ्या हातात पत्ते बघ किती आहेत, माझ्या हातात पत्ते बघ किती आहेत.
ए, घे तू खेळ. ओय, नाही खेळ.
मिळून जिंकलो.
चला बघू ना कोण जिंकतं.
कोण कोण खेळला आता?
कोण खेळला आता? मी.
बीट टाकलं.
आता तर मीच दिसते.
त्याच्यावर शिजतात ना पूर्वा त्या गॅसवर?
हो बाय. तर
ह्याच्यावर फक्त भाकरी बघ. त्याला हीट लागते का त्याला बाई?
ए, तिकडे फुगत होती हो. नाही, तिकडे थंडी देत होती ती काय पण
तू आमचं ऐकत काय? पण इकडे जास्त मोठा गॅस आहे. आता ह्याच्यावरच भाकरी होते की नाही सांगा हिला जरा.
फाय.
आई मोठ्याने सांग तू, हिला काय घाबरते तू? सांग म्हणे.
गॅस मोठा.
हा, असं गॅस मोठा कर का.
मी भाजतीये ना, मी भाजीन लावला तशी भाजायची.
भाकरी ही बघा माझी गोल करा. आमची ही आली दिवाळी.
खूप झोप आली.
मला पण आली आहे, पण मी तुझ्यापेक्षा फ्रेश दिसतीये आणि सुंदर पण.
मी तुझ्यापेक्षा लेट उठलो ना म्हणून.
मी तुझ्यापेक्षा लेट उठलोय म्हणून मला लवकर झोप आली. काय याला लॉजिक?
झाला.
हे मी ती पुरा 10
तू इकडे यायच्या आधीच फोटो आला पाहिजे.
नाही, 5 सेकंड.
सेकंदचा टायमर लाव. तिकडे आम्ही टायमर लावून फोटो काढतोय. मीत बघ एकदम टकाटक तयार झालाय आता.
शी.
ठीक आहे, चांगलं दिसतंय. भारी वाटतं रे ट्रेडिशनल, तुला चांगलं दिसतं. लावलं टायमर.
7, 6, 5.
6 5 4 3.
4, 3. आला आला.
आई ग,
एनर्जी डाऊन आहे.
खूप मोठा दिवस होता आजचा. थकलो बाबा आता. आताच आलो.
ऑफिस मीटिंग्स पण होत्या माझ्या.
हा, आणि इकडे तिकडे इकडे तिकडे आम्ही फिरत फिरत एक एक स्टॉप घेत घेत असं सगळं कम्प्लीट केलं. So that's it for today. Video आवडला असेल तर
लाईक करा.
मम्मा जोशने सांग ना लाईक करायला त्यांना.
जोश नाही अजून सध्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
नवीन सरप्राईज नंतर.
नवीन सरप्राईज. हो.